नमस्कार सर्वांना. संकट चतुर्थीचा उपवास पकडता का? तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकट चतुर्थीला काही पदार्थ खाण्यास सक्त मनाई आहे. ते कोणते पदार्थ आहे ते आपण पाहूया. संकट चतुर्थीला जमिनीखाली उगवलेले पदार्थ खाण्यास सक्त मनाई आहे, जसे की गाजर, बीट, मुळा, कांदा, बटाटा हे पदार्थ खाण्यास सक्त मनाई आहे. दुसरे म्हणजे फणस खाऊ नये. फणसापासून कोणतेही पदार्थ बनवलेले असेल तर ते पदार्थाचे सेवन करू नये. या दिवशी शिळे उष्टे अन्न खाणे टाळावे. श्री गणेशाची पूजा करताना किंवा व्रत करताना तुळशीचा वापर चुकूनही करू नये, कारण की श्री गणेशाने तुळशीला श्राप दिलेला आहे आणि हा श्राप का दिलेला आहे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे. त्यामुळे चुकूनही श्री गणेशाची पूजा करताना तुळशीचा वापर करू नये. या दिवशी तुमच्या कुटुंबातील सदस्यांनी मांसाहारसुद्धा करू नये. तर संकट चतुर्थीमध्ये कोणते पदार्थ खावे? या दिवशी तुम्ही रसदार फळाचे सेवन करावे. उपवासामुळे शरीरातील पाणी कमी होते, ते भरून काढण्यासाठी रसदार फळाचे सेवन जरूर करावे. संकट चतुर्थीला तुम्ही साबुदाण्याचा वापर करू शकता. या दिवशी आंबट पदार्थ खाल्ले तरी चालेल, जसे की दही. उपवास करताना थकवा जाणवल्यास तुम्ही चहा घेऊ शकता. तर संकट चतुर्थीचा उपवास केल्यास व्यक्तीला श्री गणेश सर्व संकटातून बाहेर काढतात. संतती, विवाह, करिअरमध्ये दोष असतील तर श्री गणेशाच्या कृपेने सर्व दोष दूर होतात. माहिती आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.